हे सरकारचं विदर्भाच्या बद्दल असलेलं प्रेम आहे, खरं प्रेम आहे. आणि तुम्ही बेगडी प्रेम दाखवून वॉकआउट करता. गडचिरोलीमध्ये 10,000 लोकांना रोजगार आपण दिलाय आणि त्या ठिकाणी स्टील प्लांट त्या ठिकाणी उभं करतोय आणि त्या ठिकाणी आणखी 10,000 लोकांना रोजगार मिळणार आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, हा खरं म्हणजे विदर्भ विरोधी पक्षाचं हे अपयश आहे.
खाली बसून बोलू नका, कुणीच खाली बसून बोलू नका.
नाना भाऊ, अपयश झाकण्यासाठी अशा प्रकारचा वॉकआउट करून बेगडी प्रेम, मगरीचे आसू दाखवून लोक भुलणार नाहीत. आणि म्हणून या ठिकाणी सरकारने अनेक निर्णय घेतलेत, अनेक निर्णय घेणार आहे. आणि त्यामुळे आतापर्यंत जे आम्ही 1.5 वर्षात निर्णय नानाभाऊ घेतले ते गेले. इम्प्लिमेंट पैसे चेक देतोय आम्ही सगळ्यांना, 27,000 गुणिले 3 हेक्टर आणि डीबीटी मधून डायरेक्ट पैसे, आता युबीटी मधून नाही, डीबीटीतून. नानाला पटते, परंतु पटलं तरी ते बोलू शकत नाही. त्याच्यासाठी टास्क फोर्सचं पुनर्गठन केलंय नाना, आणि त्यासाठी देखील आपण सरकार म्हणून प्रयत्न करतोय. आणि म्हणून या ठिकाणी एवढंच सांगतो की नाना, हे सगळं तुम्ही ऐकलं नाही आणि त्यामुळे विदर्भाच्या पाठीशी सरकार हे आपलं आहे. हे विदर्भातलं अधिवेशन आहे. सरकार पूर्णपणे विदर्भवासियांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि बिलकुल विदर्भाला काही कमी पडू देणार नाही, हा शब्द आमच्या सरकारचा आहे.
तुम्ही खालूनच पुकारा, विशेष बैठकीकडे लक्ष वेधता खालून पुकारा.